शकते. त्यांनी येताना खूप त्याच्या मला संकोच होता, पण ताईला ज्या म्हटलं की तुम्ही या फक्त इथे आमच्या येऊन बघा एकदा, लगेच त्यांनी ट्रेनचं तिकीट बुक केलं, रिझर्वेशन केलं. आता न सांगता आल्या बघा 15 दिवसामध्येच. नाही तर मुंबईला काही कमी हॉस्पिटल आहे का? जायला पुरडेल का? आपणच सगळे मुंबईकडे जातो, पण आज त्यांचं उभं राहत आहे, चालत आहे ताई, नाही तर उभं राहणं सुद्धा शक्य नव्हतं त्यांना. हा फरक असतो आयुर्वेदाचा, खऱ्या आयुर्वेदाचा. इथे पोहोचेपर्यंत कितीतरी चांगले सेंटर लागते त्यांना, पण सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतातच. फक्त विश्वास आणि थोडी आपल्याही मनात पाहिजे की आपण जे औषध घेऊन राहिलो ते शांततेने घ्या, नाही तर काय आपण गेलो वा घ्यायचं म्हणून घ्यायचं असं करू नका. नाही तर ताईची कंडिशन खूपच क्रिटिकल होती. फोनवर बोलत होते तर असं वाटत होतं की बस, पण त्यांना हिंमत दिली, तुम्ही या फक्त आमच्यापर्यंत, ठीक व्हा, आणि त्या ठीक झाल्या. बरं.